परभणी जिल्ह्यातील जिंतूर नगर परिषदेच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे. दरम्यान सर्वच पक्षाच्या नेते मंडळीच्या या ठिकाणी राजकीय हालचालीला वेग आलेला आहे. दरम्यान जिंतूर नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये जनतेतून थेट एक नगराध्यक्ष तर 25 नगरसेवक निवडून द्यावायचे आहे. त्यामुळे या निवडणुकीच्या संदर्भात आज दिनांक 7 नोव्हेंबर रोजी महत्त्वाच्या घडामोडी घडण्याची शक्यता वर्तविण्यात येत आहे. एकीकडे आपण बघितलं तर भाजप पक्षाकडून महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री मेघना दीपक साकोरे बोर्डीकर असेल की ते रामप्रसाद बोर्डीकर यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी त्यांच्या पक्षाचा उमेदवार प्रताप विनायकराव देशमुख यांची नगराध्यक्ष पदासाठी त्यांनी उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे मागील निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महत्त्वाची भूमिका बजावणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस, जे की माजी आमदार विजय भांबळे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी घवघवीत मागील नगर परिषद निवडणुकीमध्ये यश प्राप्त केले होते. त्यामुळे या निवडणुकीकडे त्यांच्याकडे सर्वांचे लक्ष लागलेले. आज दिनांक 7 नोव्हेंबर रोजी 1:45 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये एक विशेष महत्त्वाची या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांच्याकडून जे भावी नगराध्यक्षाचा उमेदवार आहे, मग यामध्ये सबिया कफील फारुकी व बाळासाहेब भांबळे असे दोन नाव चर्चित असून या दोघांपैकी कोणाची वर्णी लागते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. दुसरी बाब म्हणजे ही या ठिकाणी काँग्रेस पक्षाने देखील या ठिकाणी परभणी जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष बाबाजानी दुर्राणी यांचा नागरी सत्कार असून त्याच्यानंतर त्यांची देखील पत्रकार परिषद होणार आहे. त्यांचा देखील भावी नगराध्यक्षाचा उमेदवार काँग्रेस पक्षाचा घोषित होण्याची शक्यता दिसून येत आहे. त्यामुळे आपण जिंतूरचे नागरिक म्हणून या ठिकाणी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून नगराध्यक्षाचा चेहरा कोण असेल आणि काँग्रेस पक्षाकडून कोणता चेहरा असेल हे सोशल मीडियाच्या या फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबच्या आमच्या SAR NEWS चॅनलवर कमेंट देऊन निश्चित कळवा. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.